सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
nashik महानगरपालिका साजरा करत आहेत स्वच्छतेचा हरित कुंभ. मित्रांनो, आज प्लास्टिकचा वापर हा आपल्या जीवनाचा अविभाज्य भाग झाला आहे, पण यामुळे पर्यावरणाला तर हानी होतेच, शिवाय आपल्या आरोग्यालाही याचा धोका होतो. प्राणीमात्रांचे, जलसाठ्यांचे, पर्यावरण व आरोग्याचे नुकसान होण्यापासून थांबवण्यासाठी प्लास्टिक पिशव्यांना नाही म्हणा. कापडी किंवा कागदी पिशव्यांचा वापर करा. आपल्या छोट्या बदलांमुळे मोठा फरक पडेल. शहरे स्वच्छ व सुंदर होतील. चला, प्लास्टिक मुक्त जीवनशैली स्वीकारूया आणि अस्वच्छतेवर मात करूया.
एकच लक्ष, शहरे स्वच्छ.
nashik महानगरपालिका nashik तर्फे जनहितार्थ प्रसारित.
जळगाव जिल्ह्यातील घरकुल, जल जीवन मिशन योजना आणि ग्रामीण भागातील स्वच्छतेला प्राधान्य. सीईओ पदाचा पदभार स्वीकारताच मीनल करनवाल यांनी घेतली सर्व विभाग प्रमुखांची बैठक. जळगाव जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी सीईओ पदाचा पदभार मीनल करनवाल यांनी स्वीकारलाय. पदभार स्वीकारल्यानंतर झालेल्या पत्रकार परिषदेत त्यांनी घरकुल योजना, जलजीवन मिशन आणि ग्रामीण स्वच्छता या तीन मुद्द्यांना प्राधान्य देणार असल्याचं स्पष्ट केलंय. जिल्हा परिषदेच्या सर्व विभाग प्रमुखांशी संवाद साधून त्यांनी कामाच्या अंमलबजावणीबाबत सूचना दिल्या. ग्रामीण भागात स्वच्छता अभियान राबवून जिल्हा कचरा मुक्त करण्यावर भर देणार असल्याचंही त्यांनी सांगितलंय. जागरणस्थानसाठी प्रतिनिधी फराज अहमद, जळगाव.
nashik महानगरपालिकेच्या सार्वजनिक आरोग्य विभागाच्या वतीने जाहीर आवाहन. गुइलेन बॅरे सिंड्रोम अर्थात GBS ला घाबरू नका, पण दक्षता घ्या. पाणी उकळून प्या, स्वच्छ आणि ताजे अन्न सेवन करा. शिजलेले व न शिजलेले अन्न एकत्रित ठेवू नका.
लक्षात ठेवा, अचानक पायात किंवा हातात कमजोरी किंवा लकवा, चालताना त्रास किंवा अशक्तपणा, बऱ्याच दिवसांपासून डायरिया अशी लक्षणे आढळल्यास त्वरित डॉक्टरांचा सल्ला घ्यावा व तात्काळ उपचार सुरू करावा. सार्वजनिक आरोग्य विभाग, मनपा nashik द्वारे जनहितार्थ प्रसारित.